लाडक्या बहिणींसाठी एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. एप्रिल मेचा हप्ता एकत्र मिळणार. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार असल्याची घोषणा झाली होती. मात्र एप्रिल संपूर्ण हा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे राज्यभरातील लाखो लाभार्थी बहिणींच्या मनात आता एकच प्रश्न आहे, हप्ता कधी येणार? एप्रिलचा हप्ता रखडलेला असताना आता मे महिन्याचा हप्ता देखील चर्चेत आला आहे. त्यामुळे दोन्ही महिन्यांचे एकत्र 3000 रुपये मिळणार का, याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेलं आहे. आणि ताज्या माहितीनुसार एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता आहे. मार्च महिन्यात देखील फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता एकत्र देण्यात आला होता. त्या धर्तीवर मे महिन्यात दोन्ही हप्ते मिळू शकतात. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे लवकरच यावर अधिकृत घोषणा करणार असल्याची शक्यता वर्तवली जाते आहे. लाडक्या बहिणी योजना लाभार्थींमध्ये सध्या प्रचंड उत्सुकता आहे. पैसे एकत्र येणार की वेगळ्या दिवशी हे अद्याप स्पष्ट नाही. मात्र एक गोष्ट नक्की, मे महिन्यात खात्यात काहीतरी जमा होणार याची लाडक्या बहिणींना मोठी आशा आहे.